तर निवडणुकीपूर्वी नवनीत राणांना दिलासा मिळाला. राणांचं प्रमाणपत्र ठरवले गेले. उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द केला गेलाय. तर नवनीत राणा यांना मोठा दिलासा मिळालाय. नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र गेलंय. उच्च न्यायालयानं जो निर्णय दिला होता तो सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द केला गेलाय, रद्द ठरवलाय. त्यामुळे नवनीत राणा यांना मोठा दिलासा मिळालाय. नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवले गेलंय, त्यामुळे नवनीत राणा यांना हा मोठा दिलासा मानला जातोय.
त्यामुळे आता नवनीत राणांना हा दिलासाच म्हणावा लागेल. जर आज त्यांचा सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा निर्णय उचलून धरला असता तर त्यांची अडचण एकदम वाढली असती, पण आता त्यांना फ्री हँड मिळालेला आहे, ते फॉर्म भरू लढू.
अर्थ की हा या संपूर्ण प्रकरणाला पूर्णविराम मिळालेला आहे असं म्हणायचं का आणखीन पुन्हा हे प्रकरण सुरू
नाही, टोटली पूर्णविराम मिळालेला आहे आता. आणि आता जजेसनी, दोन्ही जजेसनी एकमताने जजमेंट वाचली आहे, फक्त 4 ओळीच वाचलेल्या आहेत. डिटेल जजमेंट तासाभरात आपल्याला प्राप्त होईल.